नमस्कार मित्रांनो, एक 3-4 वर्ष झाले असतील, शाळेतून, आपल्या मराठी शाळेमधून आम्हाला पेरूची झाडं भेटलेली, 4 ते 5 झाडं पेरूची भेटलेली. बघा, एक 3-4 वर्षानंतर केवढं मोठं झाड झालं आहे बघा पेरूचं. आणि आज मी याचा पेरू खाऊन बघितलं, किती पेरू आलेत बघा तुम्ही. म्हणजे इथून जाणारे रस्त्यानं लोकं पण खुश होतील, बारकी मुलं इथे पाहिजे तेवढं पेरू खातील. मला वाटतं नाही म्हटलं तरी 500च्या वर पेरू असेल, किती असेल माहीत नाही. मी आता एक पेरू तोडला बघा मित्रांनो, पूर्ण गुलाबी पेरू. म्हणजे एवढं आज मला भारी वाटतं आहे ना की आपण लावलेल्या झाडाची एवढी पेरू आणि लोकं पण खाणार, सारखं नाव काढतील. आपण जरी कधी बघा एखाद्या झाडाचं फळ तोडलं, अरे आम्ही तिथलं हे खाल्लं ते खाल्लं, तर बघा तुम्ही ह्या पण झाडाला मस्त पेरू आलेत. हे पण आता कसले आहेत माहीत नाही, कच्चे आहेत. तर हा तर गुलाबी निघाला. म्हणजे हे जर 500-1000 पेरू जर गेले तर सगळीजण माणसं मंत्रमुग्ध होतील किंवा होतील, तृप्त होतील, सॉरी, पेरू खाऊन. आणि त्याच पद्धतीने आता इथं 2 झाड आहेत, पण ही अजून काही आली नाही. ही 4 झाडं आम्ही एकत्रच लावलेली होती. माझा मित्र होता साबळे आणि आमच्या सगळ्या प्रिन्सेस, त्यांना मिळून हे झाड लावलेलं आणि केवढं मोठं जे झाड झालं आहे, खूप आनंद झाला, एक नंबर.